नमस्कार, मी नेताजी भोसले बोलतो आहे. माझा पार्टनरशिप उत्तम शेळके आणि आम्ही दोघं पार्टनरशिपमध्ये धंदा करतो. हा झेंडू व्यवसाय करतो व्यापार म्हणून. आम्ही मुंबईसाठी अमोल डोके यांना माल पाठवतो आणि हैदराबादसाठी केजन यांना माल पाठवतो. आम्ही बाहेर पण मार्केट करतो. हुबळी आहे आमच्याकडं, धारवाड आहे, जळगाव आहे.
जळगाव.
गुजरातमध्ये पण आम्ही सुरत, अहमदाबाद दोन्ही मार्केट करतो, बडोदा साईड आणि भावनगर पण मार्केट सध्या चालू आहे आमचं.
पण आमचं एकच एक नंबर शे किंग, फुल किंग अमोल शेठ डोके.
ह्या व्हरायटीमध्ये म्हणजे एवढे वेट जादा आहे ह्या व्हरायटीचं, कारण ह्याच्या देठामध्ये वजन जादा आहे, त्यामुळं क्वालिटी बी राहणार, फुटत नाही हा.
ते क्वालिटी चांगली आहे, फुटत नाही, पाणी जास्त धरत नाही.
म्हणजे हां, मार्केटला किपिंग चांगला असल्यामुळे मार्केटला चालतो हा. हा चार ते पाच दिवसापर्यंत टिकू शकतो मार्केटला गेल्यानंतर.
ही.
व्यापारासाठी पण चांगली व्हरायटी आहे. याला सब मार्क सगळ्या मार्केट चालते. हा शेतकऱ्याला काय लावायला अडचण नाही काय, कारण याला ॲव्हरेज पण बसणार आहे, कळीचं प्रमाण जादा आहे, ह्याला उत्पन्न जास्त निघणार आहे शेतकऱ्याचं आणि वेट पण जादा, शेतकऱ्यासाठी वेट जादा आहे महत्त्वाचं आहे. रोगाला चांगला आहे, कांडी करपा हे काय दिसलं नाही ह्यामध्ये. आणि टेम्परेचरला पण आता हे आता बेचाळीस त्रेचाळीस टेम्परेचरला पण राहिलेला ना हा, आणि पावसामध्ये पण आता व्यवस्थित आहे हा. व शेतकऱ्याला उत्पन्न वाढीस चांगला आहे हा.